नमस्कार मित्रांनो, दिनांक 22/9/2015 रोजी तंत्रस्नेही शिक्षक कार्यशाळेचं आयोजन केलं गेलं. सदर कार्यशाळेसाठी आम्ही गुगल फॉर्म्सद्वारे सर्व शिक्षकांना निमंत्रण पाठवले होते आणि त्याद्वारेच सर्व शिक्षक या ठिकाणी उपस्थित झाले होते. सदर कार्यशाळेला प्रमुख पाहुणे म्हणून गट शिक्षणाधिकारी श्री अभिमाने साहेब तसेच केंद्रप्रमुख वरदाडे श्री थिटे साहेब, केंद्रप्रमुख रांजणे सौ गावडे मॅडम आणि व्यंकटेश्वरा स्कूलच्या प्रिन्सिपल सौ संध्या सिंग मॅडम उपस्थित होत्या. सदर कार्यशाळेचं उद्घाटन श्री अभिमाने साहेब यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून करण्यात आलं. त्यानंतर सर्व मान्यवरांचं या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आलं. आपल्या अतिशय बिझी शेड्यूलमधून वेळ काढून आलेले श्री राजेंद्र जगताप सर, अद्वैत सर आणि श्री हेमंत कांबळे सर यांच्यामुळे तर वातावरणात चैतन्य निर्माण झाले. त्यानंतर श्री अभिमाने साहेब यांनी आजच्या काळातील तंत्रज्ञानाची गरज याविषयी अतिशय छान मार्गदर्शन केले. श्री राजेंद्र जगताप सर यांनी तर आपल्या गोड शैलीने सर्व प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केले. आजच्या शालेय जीवनात अध्ययन अध्यापन प्रक्रियेत तंत्रज्ञानाची कशी गरज आहे याविषयी अतिशय मोलाचं मार्गदर्शन श्री जगताप सर यांनी केलं. त्यानंतर श्री जगताप सर यांनी व्यक्तिशः आमचं आणि आमच्या कामाचं कौतुक केलं. कार्यशाळेच्या पहिल्या सत्रात श्री राठोड सर यांनी विविध व्हिडिओज कसे क्रिएट करावे, त्यासाठी आवश्यक असणारे इमेजेस आणि त्या कशा डाउनलोड कराव्यात, कुठून डाउनलोड कराव्यात याविषयी अतिशय मोलाचं मार्गदर्शन केलं. त्यानंतर त्या इमेजेस पॉवर पॉईंटद्वारे कशा उपयोगात आणाव्यात याविषयी त्यांनी छान मार्गदर्शन केलं.
पाऊस पडतो सर सर सर, घरी चला रे भर भर भर. पाऊस पडतो सर सर सर, घरी चला रे भर भर भर. पाऊस वाजे धडाड धुम, धावा धावा चोका धुम. पाऊस वाजे धडाड धुम, धावा धावा चोका धुम.
यानंतर दुसरं सत्र सुरू करण्यात आलं. या सत्रामध्ये सर्व सूत्रे श्री मेंढे सर यांच्याकडे देण्यात आली. सदर सत्रात शाळा डिजिटल कशा कराव्यात आणि त्यासाठी कोणकोणते घटक आवश्यक आहेत याविषयी सविस्तर मार्गदर्शन करण्यात आलं आणि या सर्व गोष्टी समोर बसलेले शिक्षक अतिशय काळजीपूर्वक आणि शांततेत ऐकत होते. त्यानंतर ब्लॉगरद्वारा वेबसाईट कशी क्रिएट करावी याविषयी काही बेसिक माहिती सर्व शिक्षकांना देण्यात आली आणि शिक्षकांना त्याचा निश्चितच फायदा होईल अशी आशा व्यक्त करण्यात आली. यानंतर स्क्रीन मिररिंग या सिस्टीमबद्दल माहिती देण्यात आली. आपल्या मोबाईलमधील सगळा data, apps, images, videos, MP3 songs directly प्रोजेक्टरद्वारे, LCD LEDद्वारे कसं लाईव्हली डिस्प्ले करावं याचं मार्गदर्शन करण्यात आलं. यानंतर गुगल फॉर्म्स याबद्दल माहिती देण्यात आली. गुगल फॉर्म्सद्वारे माहितीचे आदानप्रदान, कलेक्शन, समरायझेशन या सर्व गोष्टी कशा कराव्यात याचं डेमो प्रात्यक्षिक या ठिकाणी दाखवण्यात आलं. अशा प्रकारे आमचे सर्व विषय संपल्यानंतर आम्ही उपस्थित शिक्षकांकडून काही अभिप्राय मागितले. त्यावेळी जीप शाळा पाबे येथील उपक्रमशील शिक्षक श्री कोळी सर यांनी आपले मत व्यक्त केले. त्यावेळी ते म्हणाले की हा जो तंत्रसंमेलनाचा उपक्रम आपण इथे राबवत आहोत हा अतिशय उपयोगी आहे आणि याचा उपयोग हा सर्व शिक्षकांना निश्चितच उपयोगी पडेल. त्याचप्रमाणे आदर्श शिक्षक श्री भालशंकर सर यांनी तर आपल्या कवितेच्या माध्यमातूनच अतिशय मार्मिक शब्दात आजच्या कार्यशाळेचे वर्णन केले. त्यानंतर श्रीमती गावडे मॅडम यांनी आजच्या कार्यक्रमात उपस्थित असलेल्या सर्व शिक्षकांचे, मान्यवरांचे आभार मानून आजच्या कार्यक्रमाची आणि कार्यशाळेची सांगता केली. धन्यवाद.